Uddhav Thackeray थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहेत. सकाळी अकरा वाजता दिल्लीत उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होईल. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी Uddhav Thackeray कालच दिल्लीत दाखल झालेत. तेव्हा आजच्या पत्रकार परिषदेत Uddhav Thackeray कुणावर निशाणा साधतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. दिल्लीतल्या राजकारणातनं महाराष्ट्राच्या संदर्भातली ही बातमी. Uddhav Thackeray हे Delhi ला गेलेले आहेत. इंडिया आघाडीची बैठक या ठिकाणी आहे. मात्र तत्पूर्वी सकाळी अकरा वाजता म्हणजे थोड्याच वेळात Uddhav Thackeray पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये आता ते कुणावर निशाणा साधतात यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कालच ते दिल्लीत दाखल झालेत आणि आता आज पत्रकार परिषद घेत आहेत. Uddhav Thackeray थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहेत.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.